शाळा ही कुठली वाईट नाही आहे किंवा कुठली शाळा काही वेगळं शिकवते किंवा चुकीचं शिकवते असं मी बिलकुल म्हणणार नाही. मराठी शाळांमध्ये प्लस काय आहे ते मला सांगायचं आहे. शाळांच्या व्यतिरिक्त मराठी शाळा शिक्षणासोबत संस्कार देतात आणि ह्या संस्कारासोबत तुम्हाला व्यवहार ज्ञानही देतात. हेच संस्कार फार महत्त्वाचे आहेत, कारण की हेच भविष्य घडवू शकतात आणि हे देशही घडवू शकतात. गव्हर्नमेंटला आता साथ पाहिजे मराठी शाळांची, मराठी शाळेला साथ पाहिजे विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थ्यांनाही साथ पाहिजे कुठेतरी शाळेने केलेल्या आव्हानाची. आणि तो आव्हान जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कुणीही जागृत होणार नाही. आणि या जागृत करायसाठीच आपली सेवा संस्था काम करते आहे. आणि या संस्थेचं आता हे एक इनिशिएटिव्ह आणि एक मेन स्ट्रीमचं काम झालेलं आहे की मराठी शाळा आता जागृतही झाल्या पाहिजे, मराठी शाळा त्या कॉम्पिटिशनला आल्याही पाहिजे, मराठी शाळेंनी तो दर्जाही मिळवला पाहिजे, त्या दर्जेनुसार तसे विद्यार्थी घडवले पाहिजे आणि आपला भारत देशही घडवला पाहिजे. आणि भारत देश घडवण्यासाठी ह्या शाळांचं जे योगदान असेल त्याचं आपण कधीही मोल चुकवू शकणार नाही.
कल्लोळ.